नमस्कार मैत्रिणींनो, मराठवाडा किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवलेली आहे खुसखुशीत अशी साबुदाणा पापडी. ही पापडी बनवायला तर अगदी सोपी आहे, खूप कमीत कमी वेळात बनते, तळून तर अगदी मस्त अशी दुप्पट फुलते. तर चला मग वेळ ना घालवता आपण रेसिपीलाच सुरुवात करूया.
मराठवाडा किचनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
शाबूचे पापड बनवण्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर इथे आपल्याला बाउल घ्यायचा आहे. तुम्ही कोणतंही भांडं वापरू शकता. तर इथं मी एक कप शाबू घेतलेला आहे. तुम्हाला हव्या त्या प्रमाणात, म्हणजे तुम्हाला पापड्या किती बनवायच्या आहेत त्यानुसार तुम्ही शाबू इथं वापरू शकता. तर आपल्याला हा शाबू एक दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर काय होतं, त्यामध्ये जी घाण असते ती पूर्णतः म्हणजे साईडला निघते आणि स्वच्छ असा शाबू म्हणजे तयार होतो. तर इथे बघा, एक दोन ते तीन पाण्यानं व्यवस्थित आता चोळून आपण हा शाबू धुवून घेणार आहोत. तर इथे आपण पूर्ण हा शाबू व्यवस्थित धुवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय स्वच्छ करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे बघा, ज्या कपानं मी शाबू घेतला होता त्याच कपानं एक कप यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. जर तुम्ही या कपानं दोन कप शाबू घेतला तर इथं भिजत घालताना दोन कपच पाणी यामध्ये ॲड करा, किंवा तुम्ही एक कप म्हणजे एक बाऊल जर शाबू घेतला तर त्यामध्ये भिजत असताना एक बाऊलच पाणी वापरा. तर आता हे आपल्याला आठ ते म्हणजे सात ते आठ तास भिजत ठेवायचं आहे. रात्रभर जर तुम्ही शक्यतो तर पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे व्यवस्थित सकाळी शाबू छान असा फुलून वरती येतो आणि आपल्याला पापड्या बनवण्यासाठी सुद्धा खूप सोप्या जातात. जितका तुम्ही उन्हाळी कामामधले पदार्थ भिजून घ्याल तितके ते खुसखुशीत बनतात. तर आता आपण हा रात्रभर भिजून घेणार आहोत आणि सकाळी याच्या छान अशा पापड्या बनवून घेणार आहोत. तर इथे आपण रात्रभर पाण्यात हा शाबू ठेवला होता, तुम्ही पाहू शकताय दुप्पट असा फुलून वरती आलेला आहे. तर बघा, अगदी मौसूद असा शाबू भिजलेला आहे. आणि आपण जो शाबू खिचडी म्हणजे इतर उपवासाचे पदार्थ बनवण्यासाठी जो भिजवतो त्यापेक्षा थोडंसं जास्तीचंच पाणी ठेवून उन्हाळी कामासाठी शाबू भिजवावा लागतो, म्हणजे तो पदार्थ खुसखुशीत मस्त कुरकुरीत बनतो. तर आता काय करायचं आहे, इथं मी बटाटे घेतलेले आहेत. तर इथे बघा, तर सगळ्यात अगोदर आपल्याला याची सालं काढून घ्यायची आहेत. शाबूच्या पापड्या बनवत असताना म्हणजे जो आपण यामध्ये बटाटा वापरतो त्याचं थोडंसं प्रमाण जास्तीचंच ठेवायचं. आणि बटाटा खिसत असताना काय करायचं, जाडसर बटाटा अजिबात खिसून घ्यायचा नाही. तुम्हाला जितक्या प्रमाणात म्हणजे छोटा खिसता येईल त्या प्रमाणात खिसून घ्यायचा. या पद्धतीने इथे आपण साल्ट काढून घेतलेला आहे. तर सगळ्याच बटाट्याचे आपण या पद्धतीने साल्ट काढून घेणार आहोत. या पद्धतीनं इथं आपण बटाट्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला बटाट्याच्या म्हणजे शाबूच्या पापड्याचं वजनी प्रमाण बटाट्याचं किती वापरावं ते मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही एक किलो शाबू वापरला तर त्यासाठी पाच किलो बटाटा वापरा. इथं मी पाव किलो शाबू वापरलेला आहे, त्यासाठी मी दीड किलो बटाटे वापरलेले आहेत. आता व्यवस्थित आपल्याला हे सगळं खिसून घ्यायचं आहे. खिसत असताना मी सुरुवातीला पण तुम्हाला सांगितलेलं आहे की अगदी तुम्हाला जितका बारीक खिसून घेता येईल तितका बटाटा छान असा बारीक खिसून घ्या, त्यामुळे पापड खूप छान म्हणजे बनतात. आणि जे शाबूची पापडी असते त्यामध्ये पूर्ण हा बटाटा या पद्धतीनं एकजीव होतो. तुम्ही जितका बारीक खिसून घ्याल तितका. आणि छान असे बटाट्याच्या खिसामुळे पापड खुसखुशीत बनतात आणि खायला सुद्धा अगदी त्याची छान अशी टेस्ट लागते. तर याच पद्धतीनं पूर्ण आपल्याला बटाटा खिसून घ्यायचा आहे. तर इथे पूर्ण आपण बटाटा खिसून घेतलेला पाण्यामध्ये भिजत टाकलेला आहे. कोणतेही बटाट्याचे पदार्थ खिसणीचे जर खिसल्यानंतर काय करायचं, यामध्ये पाणी टाकायचं, म्हणजे तो पदार्थ अजिबात काळा पडत नाही. बटाटा खिसून घेतल्यानंतर त्यामध्ये जर आपण पाणी नाही वापरलं तर तो काळा पडतो. तर इथे बघा आता पाण्यात आपण शाबूच्या म्हणजे आदनाला जी उकळी येणार आहे तोपर्यंत हा बटाटा असाच आपण पाण्यात ठेवणार आहोत. इथे मी शाबू शिजवण्यासाठी काय केलेलं आहे, एक आपण कढई घेतलेली आहे. तुम्ही पातेलं जास्तीचं प्रमाण असेल तर तुम्ही मोठं भांडं वापरा. माझं थोडंसंच म्हणजे कमीच एक कपाचंच मी तुम्हाला शाबूची पापडी कशी बनवायची ते दाखवत आहे, त्यामुळे इथं मी छोटंच भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही शाबू कितपत घेतलेला आहे ज्या आहे ना मोजून त्यांना आपल्याला इथं चार म्हणजे कप पाणी टाकायचं आहे. इथं बघा एक कप मी शाबू घेतलेला आहे, तर इथं पूर्ण मी चार कप पाणी टाकलेलं आहे. शाबूच्या पापड्या बनवत असताना थोडंसं प्रमाण पाण्याचं आपल्याला जास्तच लागतं. तर इथे मी पूर्णपणे चार कप यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये टाकून घेतोय चवीनुसार मीठ. तुमच्या शाबूची क्वांटिटी किती आहे त्यानुसार तुमचं मीठ डिपेंड करू शकतं. इथं मी एक कपासाठी दोन चमचे म्हणजे मीठ वापरलेलं आहे. या पद्धतीने नक्की तुम्ही शाबूची पापडी करून बघा, खूप छान खुसखुशीत कुरकुरीत आणि तेलसुद्धा अजिबात पकडत नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पाण्याला इथं उकळी घ्यायची आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये शाबू ॲड करायचा आहे. तुम्ही थंड पाण्यामध्ये अजिबात शाबू यामध्ये टाकू नका. ज्यावेळेस खळखळ उकळी येईल त्यावेळेसच तुम्ही यामध्ये शाबू ॲड करा, म्हणजे शाबूची पापडी आहे ती मौसूद आणि छान अशी फुलली जाते. तर इथं आपल्या आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत हा भिजून घेतलेला शाबू. तर शाबू काय करायचा, भिजून घेतल्यानंतर असा मोकळा करून घ्यायचा आणि मगच यामध्ये ॲड करायचा. इथं तुम्ही पाहू शकताय.
तर पूर्ण शाबू आपण यामध्ये टाकलेला आहे. टाकल्याबरोबरच बघा उकळी आलेल्या पाण्यामध्ये आपण शाबू टाकल्यामुळे अगदी फुलून असा दुप्पट झालेला आहे. नवीन असाल माझ्या चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन उन्हाळी रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि माझ्या छान छान रेसिपीज पाहायला भेटतील. मैत्रिणींनो, आपल्या मराठवाडा किचनमध्ये मी खूप छान छान उन्हाळी रेसिपीज अगदी तुम्हाला कमीत कमी साहित्यात पण खायला छान खुसखुशीत असे कमीत कमी वेळात मी तुम्हाला पदार्थ दाखवलेले आहेत. त्यामध्ये खूप असे नवनवीन पदार्थसुद्धा आहेत. गॅसची फ्लेम ही आपल्याला हायेस्ट ठेवायची आहे, त्यामुळे शाबू अगदी मौसूद असा शिजला जाणार आहे. आता काय करायचं आहे, इथं एक पंचवीस टक्के आपला म्हणजे हे मिश्रण शिजत आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेला शाबू टाकायचा आहे. शाबू ती म्हणजे बटाट्याचा खीस टाकायचा आहे. आता बटाट्याचा खीस यामध्ये टाकत असताना काय करायचं, पिळून घेऊन व्यवस्थित म्हणजे थोडासा नितळूनच टाकायचा, कारण आपण पाण्याचं इथं प्रमाण घेतलेलं आहे आणि जे त्यामध्ये पाणी आहे बटाट्याच्या खिसामध्ये ते जर आपण तसाच खीस त्यामध्ये टाकला तर तुमचं मिश्रण पातळ होऊ शकतं. त्यामुळे इथं आपल्याला नितळून घेऊनच हा खीस टाकून घ्यायचा आहे. आता खीस यामध्ये टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला व्यवस्थित हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे या पद्धतीनं. जो आपण अगदी बारीक म्हणजे खिसून यामध्ये बटाट्याचा खीस ॲड केलेला आहे, त्यामुळे अगदी छान अशी मौसूद तोंडात टाकताच विरघळणारी शाबूची पापडी तयार होते. आपल्या मराठवाडा किचनमधले पदार्थ नेहमीच खूप कमी खर्चाचे आणि कमी साहित्यामध्ये, आणि जी व्यक्ती हा पदार्थ पहिल्यांदाच बनवत आहे त्यांना सुद्धा पहिल्याच प्रयत्नात जमेल असे पदार्थ मी आपल्या मराठवाडा किचनमध्ये तुम्हाला दाखवत असते. तर नक्की तुम्ही ट्राय करून म्हणजे पाहत जा आणि मला कमेंट करून सांगत जा तुमचे पदार्थ कसे बनतात ते. आता उन्हाळी कामामधली मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची टिप्स आज सांगणार आहे. उन्हाळी कामं बनवत असताना मिश्रण जर दाटसर झालं तर त्यामध्ये जर आपण जास्तीचं पाणी जर तुम्ही ॲड करत असता असाल तर काय करायचं, थंड पाणी अजिबात त्यामध्ये ॲड करायचं नाही. म्हणजे दुसरीकडं गरम पाणी करून घेऊन ते पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं, कारण काय होतं गरम पाणी त्यामध्ये टाकल्यामुळे तो पदार्थ उलत नाही आणि जर तुम्ही थंड पाणी त्यामध्ये ॲड केले तर नक्कीच तुम्ही कितीही शिजून घ्या तो पदार्थ नक्की चिरला किंवा मग उरला जातो. त्यामुळे अजिबात यामध्ये थंड पाण्याचं म्हणजे ॲड करायचं नाही.
आता शाबूचे पदार्थ तुम्ही कोणतेही बनवत असाल आणि ते जर मिश्रण पातळसर झालं तर त्यामध्ये काय करायचं, त्या मिश्रणाला दाटसरपणा येण्यासाठी आता मी तुम्हाला सांगते, जर हे आपण शाबूच्या पापड्या तुम्ही बनवत असाल आणि जर हे मिश्रण अगदी पातळसर झालं तर काय करायचं, लगेच यामध्ये भाजलेल्या शाबूचं पीठ दोन चमचे घालायचं, म्हणजे ते मिश्रण अजिबात पातळ होत नाही आणि त्या मिश्रणाला छान असा दाटसरपणा येतो आणि जो बिघडलेला आपला पदार्थ असतो तो अगदी मस्त व्यवस्थित बनतो. तर आता एक छान अशी आपण एक पाच मिनिटं याला उकळी घेतोय. आता एक पाच मिनिटं आपण शाबू आपला शिजल्यानंतर काय करायचं आहे, जी लाल मिरची म्हणजे मिरची असते त्याची जाडसर अशी भरड करून यामध्ये टाकून घ्यायची आहे. यालाच आपण चिली फ्लेक्स सुद्धा म्हणतो. यामुळं काय होतं, पापड तर तिखट लागतोच, पण जो दिसायला पापड असतो तो अतिशय छान दिसतो. पापडामध्ये काहीतरी लालसर असे जे डॉट डॉट असे दिसतात, तर इथं बघा टाकल्याबरोबरच तो मिश्रण जे आहे ते आपलं किती छान असं दिसायला लागलेलं आहे. आणि तुमच्याकडं ही पूड नसेल तर तुम्ही यामध्ये लाल चटणी वापरू शकता. पण शक्यतो तर काय होतं, ज्यावेळेस आपण शाबूच्या पापड्यामध्ये लाल चटणी म्हणजे टाकतो त्यावेळेस काय होतं, वाळल्यानंतर पापडी खाताना त्याचा ठसका लागतो. तर मी तुम्हाला सांगेल, लाल मिरची पावडर ऐवजी तुम्ही इथं हिरवी मिरची सुद्धा भरड करून वापरू शकता, किंवा मग लाल मिरची जी असते अख्खी त्याची या पद्धतीनं जाडसर म्हणजे पूड बनवायची आणि ती यामध्ये ॲड करायची. आता ही म्हणजे चिली फ्लेक्स यामध्ये टाकल्यानंतर काय करायचं आहे, व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. इथं बघा पाणी आपण मोजून घेतल्यामुळे आपलं परफेक्ट असं प्रमाण झालेलं आहे. एक कपासाठी इथं आपण चार पट पाणी वापरलेलं आहे. तुम्ही कोणत्याही भांड्यानं मोजून घेतला शाबू तर त्याच्या चार पट पाणी इथं वा म्हणजे त्यामध्ये ॲड करा. तर आता पूर्ण हे मिक्स झाल्यानंतर काय करायचं आहे, एक झाकण ठेवून यावरती एक म्हणजे दहा ते पंधरा मिनिट व्यवस्थित आपल्याला शाबू शिजवून घ्यायचा आहे. तुमचं जर मिश मिश्रण जास्त असेल तर तुम्ही थोडंसं जास्त वेळ शिजवून घ्या. शिजल्यानंतर आपल्याला हे शाबूचं मिश्रण कसं ओळखायचं, तर काय होतं, काचेसारखा यामध्ये पूर्ण कलर निर्माण होतो. मग आपल्या लक्षात येतं की म्हणजे पूर्ण हे मिश्रण पापड्या बनवण्यासाठी रेडी झालेलं आहे. तर आता यावरती एक झाकणी ठेवून मी व्यवस्थित याला एक पंधरा मिनिट छान अशी वाफ घेतेय. एक दहा ते पंधरा मिनिटांना आता आपण पाहतोय तर इथे बघा मस्त असं शिजून आपलं अगदी काचेसारखा याला कलर आलेला आहे. तर परत एकदा आपल्याला व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे एकजीव करून. नक्की तुम्ही या पद्धतीनं म्हणजे शाबूच्या पापड्या करून बघा, खूप छान बनतात. मी तुम्हाला सुरुवातीलाही सांगितलेलं आहे, एक म्हणजे एक किलो शाबूसाठी इथं पाच किलो बटाटे वापरायचे आहेत. तुम्ही अर्धा किलो म्हणजे घेतला, तीन ते अडीच किलो वापरू शकता.
बटाट्याचा खीस यामध्ये घातल्यामुळे अगदी छान अशा मस्त पापड्या बनतात. तर आता ह्या पापड्या आपल्याला एका प्लॅस्टिकच्या कागदावरती म्हणजे बनवून घ्यायच्या आहेत आणि खूप म्हणजे बनवण्यासाठी सोप्या आहेत. तर आता आपण गॅस बंद करतोय आणि याच्या पापड्या बनवून घेतोय. काय करायचं, गरम आहे तोपर्यंतच गरम गरम पापड्या बनवायच्या. थंड झाल्यानंतर कुठल्याही शाबूच्या पदार्थाचं मिश्रण थोडंसं दाटसरपणा येतो, त्यामुळे गरम आहे तोपर्यंतच गरम गरम या पापड्या घालून घ्यायच्या. इथे बघा, पापड्या बनवण्यासाठी आपण एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. शक्यतो तर काय करा, पापड्या उन्हामध्येच टाका. उन्हामध्ये टाकल्यामुळे छान अशा पापड्या मस्त बनतात. इथे बघा, एक पळीच मिश्रण घ्यायचं, जास्त याला प्रेससुद्धा करण्याची गरज नाही. पळीचं पूर्ण यावरती मिश्रण टाकल्यानंतर त्याच पळीने अलगदपणे एक पाच मिनिटं व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता इथं तुम्ही हव्या त्या म्हणजे मोठ्या साईजमध्ये किंवा मग अगदी छोट्या साईजमध्ये तुम्हाला हव्या त्या पद्धतीच्या तुम्ही पापड्या बनवू शकता. खूप छान मस्त पापड्या बनतात आणि बघा, जास्तीचा काही यासाठी आपल्याला आटासुद्धा बनवावा लागत नाही. तर याच पद्धतीने आता आपण सगळ्या पापड्या बनवून घेणार आहोत आणि छान अशा वाळून घेणार आहोत उन्हात. मी पापड्या वाळल्यानंतर तुम्हाला दाखवते. आता इथं बघा, म्हणजे मी वाळून उन्हामध्ये एक दोन दिवस व्यवस्थित या पापड्या आपण वाळून घेतलेल्या आहेत. उन्हाळी कामं काय करायची, नेहमी व्यवस्थितच वाळून घ्यायची, अजिबात वाळवत असताना घाई करायची नाही. कारण काय करत असतो, वर्षभर आपण ही उन्हाळी कामं स्टोअर करून ठेवत असतो, त्यामुळे व्यवस्थित जर वाळून ठेवली तर अजिबात बुरशी किंवा मग त्याला छोटे छोटे किडे किंवा मग काहीच म्हणजे त्याचे तुकडेसुद्धा पडत नाहीत. व्यवस्थित ती वर्षभर टिकतात, एक काय दोन वर्षसुद्धा आरामात जर आपण व्यवस्थित त्याची काळजी घेतली तर ते पापड किंवा कुठलीही उन्हाळी कामं असू द्या मग टिक व्यवस्थित टिकतात. तर इथे बघा, मी सुरुवातीला सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, ज्या पद्धतीनं यामध्ये आपण चिली फ्लेक्स वापरलेले आहेत त्यामुळे अतिशय छान असे हे पापड दिसत आहेत. आता ही पापडी दुप्पट कशी फुलते ती मी तुम्हाला तळून सुद्धा म्हणजे या रेसिपीमध्ये मी दाखवणार आहे. आता पापडी आपली तळून घेण्यासाठी इथं मी तेल सुद्धा एका म्हणजे कढईमध्ये ठेवलेलं आहे. आता काय करायचं, नेहमी तळणीचे पदार्थ तळत असताना ते दुप्पट फुलले जातात आणि स्वतःची एक पेस्ट निर्माण करतात. त्यासाठी नेहमी तळणीच्या म्हणजे जे भांडं आपण वापरतो ते नेहमी मोठंच भांडं वापरायचं. मग काय होतं, त्यामध्ये जो आपण पदार्थ टाकलेला असतो तो तळणीचा नेहमी दुप्पट होतो आणि व्यवस्थित तळला जातो.
तळणीचा पदार्थ तळत असताना नेहमी मीडियम साईजच्याच तेलावरती तळून घ्यायचा. जास्त थंडही तेल नाही आणि जास्त कडकही नाही. काय होतं, कडक जर आपण जास्त तेल केलं तर तो पदार्थ करपला जातो आणि जर थंड पदार्थ म्हणजे तेलामध्ये जर आपण पदार्थ तळला तर तो असा वातड बनतो, अजिबात व्यवस्थित तळला जात नाही. त्यामुळे नेहमी तळणीच्या पदार्थाला मीडियम साईजचंच तेल गरम करून घ्यायचं. तर इथे आपलं आता व्यवस्थित असं तेल गरम झालेलं आहे. तर इथे मी आता तुम्हाला पापड एक तळून दाखवते. तर बघा किती छान असा दुप्पट फुलतोय हा आपला पापड, तुम्ही पाहू शकताय. तर आता इथे बघा या पद्धतीनं किती छान असा दुप्पट फुलून झालेला आहे आपला पापड. शाबू जर तुम्ही जास्तीचा भिजून घेतला तर इथे पाहू शकताय तुम्ही साबुदाणा किती छान असा फुलून वरती आलेला आहे. तर आता याच पद्धतीने आपल्याला पापड आपले तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले तळून पापड तयार झालेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. बघा साबुदाणा सुद्धा किती मस्त असा फुलून आलेला आहे वरती. तर नक्की तुम्ही या पद्धतीनं ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुमचे पापड कसे झालेले म्हणजे साबुदाण्याच्या पापड्या कशा झालेल्या आहेत त्या. खूप बनवायला सोपे आहेत. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशीच पुढील छान छान रेसिपी घेऊन उद्या एक वाजता. तोपर्यंत बाय बाय.